नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरस. Amaravati Lok Sabha मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आज Amaravati शहरामध्ये आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत नक्की Amaravatiची लोकसभेची निवडणूक कशी होणार आहे. Amaravatiच्या निवडणुकीमध्ये रंगतदार अवस्था आहे. भाजपकडून विद्यमान खासदार नवनीत राणा आहेत, त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून बळवंत वानखेडे आहेत. त्याचबरोबर प्रकाश आंबेडकर यांचे बंधू आनंदराज आंबेडकर हेही या मतदारसंघामध्ये आपलं नशीब आजमावत आहेत आणि प्रहार जनशक्ती पक्षाकडून आमदार बच्चू कडू यांनी त्यांचाही उमेदवार दिलेला आहे. दिनेश बुब जे उमेदवार आहेत ते नशीब आजमावत आहेत. त्यामुळे Amaravatiची लढत अंतिम टप्प्यात आली असून आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. सर्व राजकीय पक्षांनी आपलं गणित मांडलेलं आहे आणि आपल्या आपल्या पद्धतीनं उमेदवारांनी प्रचार यंत्रणा केलेली आहे. मात्र Amaravatiचा मतदार कोणाला निवडून देणार आहे, Amaravatiमध्ये नक्की खासदार कोण असणार आहे याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. हॉट मतदारसंघ म्हणून Amaravatiकडे पाहिलं जात आहे. सर्व राज्याचं लक्ष लागलंय, देशाचं लक्ष लागलंय. नवनीत राणांमुळे हा मतदारसंघ हॉट झालाय असं बोललं जातंय. तर आपण चर्चा करू नागरिकांशी. निवडणूक सुरू आहे, कसं आहे वातावरण Amaravatiचं?
Amaravatiचं वातावरण आता सर्वसामान्याच्या जनतेसाठी चालू आहे.
अं, सगळं राजकारणच आहे का? काय आहे विकासाचे मुद्दे निवडणुकीत?
नाही, इथे कोणतेच मुद्दे नाही निवडणुकीत.
कोणतेच मुद्दे नाही, विकासाच्या मुद्द्यावर निवडणूकच नाही.
नाही,
मग काय, मग कोणते मुद्दे आहेत निवडणुकीत?
हे आपलं घटना बचाव, देश बचाव, संविधान बचाव, माणसाचे हक्क, त्यांचं प्रिमेंबल चांगलं राहिलं पाहिजे, त्यांना घटनेचा जे अधिकार दिला तसा जगला पाहिजे, तो स्वातंत्र्यासारखा राहिला पाहिजे, त्याला खरं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे.
विद्यमान खासदार जे आहेत नवनीत राणा, अं, त्यांची कामं आहेत का?
नाही, त्यांचे कामं नाही, ते त्या पक्षातच निवडून नाही आले अगोदर.
आधी कोणत्या पक्षात आले होते?
अगोदर राष्ट्रवादीच्या समर्थनात आल्या त्या अपक्ष म्हणून, आता त्या भाजपमध्ये गेल्या आहे, तिथून तिकून मिळून तिथून लढत आहे, म्हणजे त्या दुप्पलमध्ये आहे सध्या.
त्यांच्या विरोधात शिवसेनेकडून आनंदराव अडसूळ लढले होते. आता आनंद आनंदराव अडसूळ आणि ते एकाच आघाडीमध्ये आहेत महायुतीमध्ये, अं, तर मग ही कशी लढ- लढत होईल, कशी जमेची बाजू होईल?
शिवसेना फुटल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत शिवसैनिक असल्यामुळं अडसुळाचं काही सोबत येऊनही काही फायदा नसेल असं वाटतं मला.
जे शिवसेनेचे दिनेश बुब आहेत त्यांना प्रहारने उमेदवारी दिलेली आहे, मग शिवसेनेचा मतदार दिनेश बुब यांच्या मागे जाईल का?
अं, तसं मला वाटत नाही, कारण आघाडीचं राजकारणामुळे आघाडीचे उमेदवार निवडून आणायची त्यांची हे असते ना जबाबदारी.
मग चर्चा कोणाची, कोण निवडून येऊ शकतं?
चर्चा वानखडे येऊ शकते, बळवंत वानखडे.
बळवंत वानखडे. तर काय जमेच्या बाजू आहेत त्यांच्या?
त्यांच्या म्हणजे ते सर्वसामान्याचे चाहते आहे आणि आमदार राहिलेले आहे, त्यांनी विकासाचे कामं सुद्धा त्यांच्या मतदारसंघात केले आहे. आणि आतापर्यंत म्हणजे इतका स्थानिक लेवलचा शेड्यूल कास्टचा माणूस काही निवडून आला नाही. अडसुडे बंबून आला होता, रवी राणा इच्छिनो, तिचं सर्टिफिकेट धोक्यात आहे भविष्यात.
आनंदराज आंबेडकर जे बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत ते पण आपलं नशीब आजमावतात तिथे.
हो, ते फाईटला नसन बहुतेक.
फाईटला नसेल, म्हणजे आंबेडकर नाव असून पण फाईटला नसेल.
हम्म तिसऱ्या नंबरवर असेल, तिसऱ्या नंबरवर राहील ते बहुतेक.
बौद्ध समाजाची मतं त्यांना जातील ना, मग वानखेडेंचं गणित बिघडेल ना.
नाही, आजकाल बौद्ध मतदार आता हुशार झाला आहे, तो जातीवर जात नाही, कारण भारतच हा बौद्धमय असल्यामुळे तो जातीचं राजकारण करू शकत नाही बौद्ध झालेला.
M I M I M जो आहे पक्ष, त्यांनी पण आनंदराज आंबेडकर यांना पाठिंबा दिलाय.
तिथे होत नाही एम एमचं, नाही Amaravatiत होत नाही एम एमचं, कारण Amaravatiचा मुस्लिम मतदार आहे तो एम एम सोबत नाही, तो पंजासोबत आहे, म्हणजे वानखडे सोबत आहे.
एम एमचं वोट नाही जास्त. अजून काही? निवडणूक सुरू आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नावर होईल का निवडणूक?
हिंदी बोलो सर, मराठी नहीं.
निवडणूक इलेक्शन शुरू है Amaravati में, जो आम आदमी है वो किसके साथ जाएगा?
जनता का जहाँ तक के भला हो सर, जनता उसी के साथ में जाएगी जिसके साथ में जनता को पूरा सहयोग मिले, और जनता उसके साथ हरगिज नहीं जाएंगी जो बिल्कुल जातिवाद करता हो देश के अंदर में. सबका देश है ये, सबने मिलजुल के इस देश में रहने को होना. अपना देश बोले तो एक रंग बिरंगी फूल है और इस फूल को किसी की नजर ना लगे. हमारे देश बचाने के लिए हमको
देश बचाने के लिए देश बचाने के लिए चार चार उम्मीदवार खड़े हैं नवनीत राणा के खिलाफ, तो कैसा होगा?
सर जो भी है हमारा जो मत है हम उसी को ही देंगे जो हमारी जनता के लिए काम करेगा. और जो जो बच्चों को, जो आज पढ़े लिखे बच्चे जिनको नौकरियां नहीं है, सबसे पहले तो प्रश्न बेरोजगारी और नौकरी का ही है सर.
ऐसा कौन उम्मीदवार है जो दे सकता है?
ऐसा क्या एक ही पार्टी थी सर, कांग्रेस पार्टी, जिसने सब कुछ दिया है. हम तो सीधा बोलेंगे.
और जो नवनीत राणा है तो पिछली बार अपक्ष थे, अब बीजेपी के साथ लड़ रहे हैं.
ये सर जो नवनीत राणा है, इस इन लोगों को भी हम ही ने चुना के लाए थे, इनको हम ही ने वोट दिया था. लेकिन वो क्या है, ये बोलते नहीं कि जातिवाद अच्छी चीज नहीं है, जातिवाद होना ही नहीं चाहिए सर.
पिछली जो पिछली जो इलेक्शन थी वो उस मुद्दे पे लड़ी थी क्या?
वो मुद्दा ही नहीं था सर, वो कैंपिंग तो उन्होंने दीदी ने बहुत अच्छे किए.
अब ऐसा बदल क्यों हुआ है उन्होंने?
हाँ, ये जो बाद में हुआ ये सब ये दीदी ने उल्टा काम कर दिया हमारे लिए.
इलेक्शन का फंडा है क्या?
ये इलेक्शन का तो कोई फंडा नहीं है, लेकिन मैं सीधा सीधा बोलूंगा, जो जनता के साथ में जाएगा, जो जनता को समझेगा, वोट उसी को जाएगा सर. अभी जातिवाद का तो ये हमारे लिए डिसविलेट पार्टी है, खत्म पार्टी है, हम इसको मानते नहीं सर.
ये एम I am जो पार्टी है, मगर उन्होंने जो आनंदराज आंबेडकर है उनको साथ दिए.
वो उनका प्रश्न है सर पार्टी का, लेकिन हमारा जो जनता का मेन जो मकसद है, हमारा मेन मकसद यही है कि सबका साथ होना चाहिए, सबका विकास होना चाहिए सर.
निवडणूक लागलेली, कोण उमेदवार आहेत माहिती आहे?
यस, मा वो तो माहीत आहे सर.
कोण कोण?
नवनीत राणा आहे, बलवंत वानखडे आहे, अं, दिनेश बूब आहे.
अजून पण आहेत, अजून पण आहेत ना?
हम्म? अजून पण आहे, मला मला
आनंदराज आंबेडकर एक आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे नातू.
वो तो माहीत नाही सर. तीन कॅन्डिडेट मजबूत आहे ते माहीत आहे.
अ, कुणाची हवा आहे?
अं, बलवंत वानखडे.
नवनीत राणा तर विद्यमान खासदार आहेत,
हा खासदार आहे. त्या कामीच नाही आहे ना, दादा, कामी नाही आहे त्यामध्ये Amaravati शहरमध्ये.
त्यांच्यासोबत भाजप सरकार आहे, राज्य सरकार आहे, केंद्रातली सरकार होती.
तो कैसा है, काम नहीं है यहाँ पे पाँच सालों में से. जैसा आप, आप देखा जाएगा अभी कि जाति पाँच सालों में जातिवाद की सिवा कुछ हुआ नहीं शहर में. पश्चिम क्षेत्र में, आप, मैं पश्चिम क्षेत्र से आता हूँ, पश्चिम क्षेत्र में आप देखेंगे वहाँ पे कोई तरक्की नहीं है, कोई डेवलप नहीं है, कोई ये नहीं है, तो तरक्की है नहीं.
दिनेश बूब यांचं काम कसं आहे?
दिनेश बूब का जैसा अच्छा काम है.
ते पण मतं घेतील ना?
हम्म?
ते पण मतं घेणार, मग नवनीत राणांनाच फायदा होईल ना?
हो.
ब- बळवंत वानखडे आणि दिनेश बूब हे दोघांनी मतं घेतली, आनंदराज आंबेडकर यांनी काही मतं घेतली, तर त्याचा फायदा नवनीत राणांनाच होईल ना?
हो, नवनीत राणाचे होईल.
नवनीत राणा निवडून येऊ शकतात.
माहीत नाही, बोलू नहीं सकते, फिफ्टी फिफ्टी है.
Fifty fifty. Balwant Wankhede यांचं काम कसं आहे?
चांगलं आहे त्यांचं काम. बलवंत वानखडेचं चांगलं.
नवनीत राणांनी काय केलं खासदार असताना, काय केलं?
काहीच नाही केलं. म्हणजे अं, जसं पूर्ण लोकांना माहीत आहे, Amaravati जे राहतात सगळ्याला माहीत आहे जे अं, त्यांनी काही काम नाही केलं आहे बा म्हणून. पण एक नवीन चे- चेहरा आहे हा वानखडे म्हणून, तर यांचे चान्सेस जास्त आहे.
अडसूळ जे माजी खासदार होते, अ, त्यांचा जो गट आहे तो नवनीत राणांसोबत जाईल का किंवा ते मतदान करतील का नवनीत राणा?
होऊ शकते, हो, होऊ शकते. मग पण आमचं तर मत हेच आहे शेट्टी बा म्हणून, शेट्टी.
शेट्टी, दिनेश बूब
येस. हो, दिनेश बुबचं.
का बरं?
आहे त्यांचं ऍक्च्युली त्यांचं काम वगैरे पण छान आहे, आम्ही बघितलेलं आहे त्यांचा.
पण ते विजय होऊ शकतात का?
होऊ शकते, का नाही होऊ शकत, होऊ शकते.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न. आज म- प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, अ, कोणाची हवा आहे, कोण विजय होऊ शकतं?
पंजा पंजा पंजा.
का बरं पंजा?
बलवंत वाले का काम का आदमी है, दरियापुर का है, काम कर सकता.
अ, काँग्रेस येईल म्हणताय, तुम्हाला काय वाटतं?
आपली नवनीत राणा.
का बरं नवनीत राणा?
का बरं म्हणजे ते दिसतेच ना आपल्याला, दिसतेच ना. तुम्ही चार लोक आले, पाच लोक आले, दहा लोक आले विचारा.
नाही, पण त्यांनी ज्या विकासाचे दावे केले होते ती कामं झालेत का?
वा, झाले ना, झाले काऊन?
कोणकोणती कामं झालेत?
आता कोण कोणते काम, सरस काम चालू आहे सध्या.
जे केंद्राची अशी जी कामं आहेत त्याच्याकडे पाहून मतदान केलं पाहिजे, असे नवनीत राणांची कोणती कामं आहेत?
काम तर भरपूर, आता लक्षात आलं पाहिजे, भ- भरपूर काम केले आहे.
नाही, पण आता प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि काही शेवटचे तास शिल्लक राहिलेत. मतदारांची मतं घेण्यासाठी त्यांना सांगायला लागतं आम्ही हे काम केलंय. तर नवनीत राणांची Amaravati Lok Sabha मतदारसंघामध्ये अशी कोणती कामं आहेत की त्याच्याकडे पाहून लोकांनी त्यांना निवडून दिलं पाहिजे?
काम तर आता कसं आहे, तुम्ही म्हणसान हे काम केलं ते कामची गोष्टच नाही. ते
नवनीत राणांचं असं कोणतं काम आहे की त्याच्याकडे पाहून लोकांनी मतं दिली पाहिजेत किंवा तुम्ही सांगितलं पाहिजे लोकांना की नवनीत राणांनी हा प्रोजेक्ट आणलाय, नवनीत राणांनी ही काम केलंय, आता त्यांना मतदान करा, असं कोणतं काम आहे?
Amaravati शहरमध्ये त्यांचंच काम आहे ना सगळं.
आपण कोणतं काम आहे?
हनुमानगडी एवढी मोठी
काय केलं हनुमानगडीला?
बनवून राहिली ना, बनवून Amaravatiसाठीच बनवून राहिली ना ते.
कोणता कोणता महाराजला आहे?
प्रदीप मिश्रा आणलं होतं, प्रदीप मिश्रा महाराज, दहीहंडी होते एवढी मोठी.
विकासाची कामं कोणती केली? उत्सव तर सगळेच होतात ना, पण सर्वसामान्यांना आवश्यक असे काय रस्ते, शाळा, दवाखाने, मोठे हॉस्पिटल्स असे काही त्यांच्या काळात झालेत का?
उडानपूल त्याच्या हातात झालाय.
हे उडानपूल आहे.
नऊ कोण खासदार होईल असं वाटतं
चांगलं बस.
तुम्हाला? कोण वाटतं?
राहुल गांधी ने तो अच्छा स्कीम दी भी है.
कोण खासदार होईल?
सध्या तर एक मिनिट, एक सांगतो आता सध्याच्या बिरेकले आता आम्ही कोणाचंच नाही सांगू शकत. जो येईल त्याच्या त्याच्या नशिबाने येईल.
चर्चा कोणाची? चर्चा चर्चा कोणाची?
चर्चा तर सर्वेचीच चालू आहे, आता कोणाचं सांगणार आहे कोण? कमली है.
वानखेडे काय येतील? वानखेडेंनी काय काम केलं?
वानखेडेनं लय काम केले असे, गोरगरिबांना लय साथ दिली दादा.
दरियापुर का वो आमदार है, यहाँ खासदार के खड़ा है तो अच्छी बात है, आप काम करेंगे ही.
दिनेश बुब यांचं काम, दिनेश बुबचं यांचं पण काम चांगलं आहे.
वो भी अच्छा आदमी है.
मत विभागली तर नवनीत राणा येणार.
पंजे को, पंजे को हम पंजे को देंगे. और राहुल गांधी ने गारंटी लेडीज के लिए साल में एक लाख रुपए देगा लेडीज को, साल में एक बार गारंटी के साथ है. अगर सत्ता आ गई पूरी इंडिया में.
राहुल गांधींवर एवढा विश्वास का?
तो काम का आदमी है वो.
चर्चा कुणाची आहे? कोण निवडून येईल?
काँग्रेस पक्षाचा.
दिनेश बुब.
काय येतील दिनेश बुब निवडून? काय काम आहेत?
चांगले काम करते. आणि
बच्चू भाऊंचं काम चांगलं आहे का? बच्चू कडूंचं काम चांगलं आहे?
चांगला आहे.
पण त्यांनी मधल्या काळात भाजपबरोबरच गेले होते, भाजपच्या सरकारमध्येच होते, भाजपचे सहयोगी म्हणूनच त्यांनी काम केले. आणि आता भाजपच्या ज्या उमेदवार आहेत नवनीत राणा, त्यांच्याच विरोधात उमेदवार दिलाय. काय वाटतं तुला, हे भाजपशी त्यांनी प्रामाणिकपणा दाखवला नाही असं वाटत नाही का?
का माहित सांगू नाही शकत का?
काही सांगू शकत नाही. कोण होईल?
नवनीत राणा.
का होतील नवनीत राणा?
का होतील? कामं खूप केलेलं आहे त्यांनी.
म्हणजे अशी कोणती कामं आहेत?
त्याचे कोणते काम आहे? आता एवढं तो बॅनर आता पूर्ण लावलेलं आहे, कोणते कामं केलेले आहे, कोणते नाही.
मागच्या वर्षी राष्ट्रवादीकडून लढल्या होत्या, भाजप शिवसेनेच्या विरोधी त्या उमेदवार होत्या.
समर्थनावर लढलेले आहे, काँग्रेसच्या तिकीटवर नाही, समर्थनावर.
हा, पण त्यांनी पाठिंबाच दिला होता ना.
मान्य आहे ना.
आणि आता त्याच काँग्रेसच्या विरोधात ते लढतायत.
दोन हजार चौदा मध्ये ते लढलेले आहे, साडेतीन लाख वोट तरी पण घेतलेले होते त्यांनी. आता बीजेपीवर आहे.
पण काँग्रेस राष्ट्रवादीने साथ नसते दिली तर त्यांचा विजय शक्य होता का दोन हजार एकोणीस ला?
ते तुमची गोष्ट मान्य आहे जे तुम्ही बोलत आहे, पण आता तर कमळ आहे.
मग आता जो काँग्रेसचा वोटर होता त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचा वोटर होता, अल्पसंख्याक, दलित, मागासवर्गीय, ते आता त्यांच्यापासून बाजूला गेलेले आहेत.
ठीक आहे ना, आताही आहे ना, असं नाही आहे की युवती नाही आहे, तीन युवत्या आजही आहे है ना. फक्त एवढे आहे की ते काही ना काही तुम्ही आता समजू शकता. आताही आहे, धनुष्यबाणी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, बीजेपी आहे.
कारण मागच्या वेळेस मागच्या वेळेस मागच्या वेळेस अ, शिवसेना भाजपचा जो उमेदवार होता तो या मतदारसंघातून पराभूत झाला होता. मग आता शिवसेना भाजप महायुतीचा उमेदवार कसा निवडून येऊ शकतो?
आहे ना, नवनीत राणाचे आता काम आहे ना, पाच वर्षाचे आम्ही दिलेले आहे, पाच वर्षात आम्हाला कामं दिसलेले आहेत.
काय समीकरण? त्या तर काँग्रेसच्या समर्थनावर होत्या, पण गेल्या वेळेस महा- भाजप महायुतीचे जे उमेदवार होते आनंदराव अडसूळ, त्यांचा पराभव झाला होता.
हा.
तर त्या त्यावेळेस जो पराभव झाला होता, तर आता लोक भाजप महायुतीच्या उमेदवारांना का निवडून देतील?
दादा, हा, दहा वर्ष आम्ही त्यांनी पण दिलेले होते, पाहिलं आम्ही दहा वर्षात आणि पाच वर्षात आम्हाला स्वतःला माहित आहे काम काय झाले काय नाही झालेले.
लोकांनी ज्यावेळेस Amaravatiचे जे मतदार आहेत त्यांनी भाजप महायुतीवरचा जो विश्वास आहे तो कमी दाखवला होता, तो आता परत दाखवतील का?
असं नाही दादा, हे तर प्युअर फिट म्हणजे नवनीत राणा.
नवनीत राणा.
बस, नवनीत राणा.
अ, अजून काही नागरिकांशी बोलू. अ, कोण आहेत उमेदवार इथे?
येतो मी इकडे, तो गडबडीत आम्ही.
हा? अ, पण कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येऊ शकतो?
सध्या तर अजून काही सांगता नाही येणार.
तरी पण चर्चा, आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा.
चर्चा इकडे राणाची आहे.
नवनीत राणा.
हा, नवनीत राणा.
कोणाची चर्चा आहे, कोण निवडून येईल?
शिट्टी.
कोणाची शिट्टी?
आपले याची प्रहार.
बच्चू कडू.
बच्चू बच्चू कडू. हा, बच्चू कडू.
का बरं येईल शिट्टी?
आता नवनीत राणा आणि अं, प- पंजाबपेक्षा शिट्टीचा प्रचार जास्त चालू आहे आणि शिट्टीचाच.
शिट्टीच्या आणि अ, काँग्रेसच्या भांडणात नवनीत राणा येतील ना?
होऊ शकते, तसे होऊ शकते. तिघातही ज- म्हणजे बरोबर सारखी फाईट आहे. नवनीत राणा येऊ शकते, पण शिट्टीचा जास्त अं, म्हणजे लोक जास्त म्हणतात की शिट्टीचा येऊ शकते.
हो.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.